ओबीसी आरक्षण बचाव यात्रा जालन्यातील परतूर येथे पोहोचली आणि परतूरमध्ये भाषण करताना नवनाथ वाघमारेंनी मनोज जरांगेंवर टीका केली. भाषणादरम्यान नवनाथ वाघमारे यांची जीभ देखील घसरली. यापुढे जशाचं तसं उत्तर देऊ असा इशारा नवनाथ वाघमारे यांनी दिला.
देशामध्ये आपण साठ टक्के आहोत, त्यामुळे कुणालाही अजिबात घाबरायची गरज नाही. नऊ टक्के असणारा मराठा समाज आणि सहा टक्के असणारा कुणबी समाज तुम्हाला भीती दाखवत असाल आणि तुम्ही जर घाबरत असाल तर नक्कीच आपण कुठेतरी शंड आहोत म्हणावं लागेल. त्यामुळे येणाऱ्या काळात या सर्व जातीवादी आमदार असतील, खासदार असतील, ज्यांनी ज्यांनी अंतरवाली सराटीत जाऊन त्या टाकीवर चढलेल्या गाढवाला ओबीसीतून आरक्षणाचे पाठिंबे दिले, त्या सर्वच आमदारांना आपल्याला येणाऱ्या काळात पाडण्याचं काम करायचंय, घरी पाठवण्याचं काम करायचं. आणि याची सुरुवात तुमच्या परतूर मतदारसंघातून झाली पाहिजे. या मतदारसंघात बंजारा समाज पन्नास ते साठ हजार आहे, धनगर समाज पस्तीस ते चाळीस हजार आहे, माळी समाज चाळीस हजाराच्या आसपास आहे, वंजारी समाज तीस हजार आहे, माझ्याकडे ओबीसी पंचवीस हजार आहे. मग घाबरताय कुणाला? आणि किती दिवस यांची गुलामी करताय? आणि अति भ्रष्टाचारी माणसाला तुम्ही निवडून देताय, तुम्हाला देतायत काय? सेल बॅटरीचे पद, त्याच्यातच तुम्ही खुश होताय. किती दिवस बॅटऱ्यावर सेलवर आपण खुश व्हायचा? तीन तीन चार चार लाखाचे काम द्यायचे, निवडणुका डोळ्यासमोर तुमच्या खांद्यावर हात टाकायचा, तुमच्या घरी यायचं आणि तुमच्या मतदारसंघातील हे बाप पिता पुत्र घरापर्यंत आणायच्या लायकीचे सुद्धा नाही आहेत का? घरापर्यंत नेण्याच्या लायकीचे चारित्र्यहीन असणार आहेत पिता पुत्र हे. यांना आपल्या घरापर्यंत आणू नका. आणि आपल्या ओबीसी उमेदवाराला येणाऱ्या काळात जो ओबीसी उमेदवार राहील एकच राहील आणि त्या उमेदवाराला आपण येणाऱ्या काळात निवडून देण्याचं काम करू. आपण मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला नाही. आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांनी कधी मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला नाही, परंतु हे जरांगे नावाचं छपरी चपटी बहादर माकड जर आपल्या दैवतावर अठ्याहत्तर वर्षाचा आपला ओबीसी आमदार, देशाचा नेता नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांवर जर गलिच्छ भाषेत आणि शिवराळ भाषेत शिवीगाळ जर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून जर करत असेल तर आपण सुद्धा येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. कुणालाही घाबरायचं नाही. आपण मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला नाही, परंतु जर कोणी ओबीसीतून आरक्षण मागेल तर आपण हात करू. जर आपल्याकडे कोणी बोट दाखवल तर बोट तोडायची सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात धमक ठेवावी लागेल. त्यासाठी आपल्याला चारशे पेक्षा जास्त असणाऱ्या ओबीसी.
समाजातील जातीने एकत्र राहावं लागणार आहे, एकत्र लढावं लागणार आहे. तुम्हाला अनेक आमिष दाखवले जातील, अनेक प्रलोभन दाखवले जातील, तुम्हाला पाच पाच चार चार लाखाचे कामं दाखवले जातील. या परतूर तालुक्यात सुरुवातीच्या काळात मोठा असा पंचवीस तीस हजार लोकांचा मोर्चा झाला होता. परतूर तालुका ओबीसीची जन्मभूमी, कर्मभूमी आहे. त्यामुळे नक्कीच आम्हाला या परतूर तालुक्याच्या परतूर मतदारसंघातील, परतूर तालुक्यातील, परतूर मतदारसंघातील सर्वच ओबीसी बांधवांकडून मोठी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा आपण पूर्ण करणार का नाही? आवाज येत नाही. आपण ओबीसीचा आमदार करणार का नाही? हात वर करून असंच आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे. आणि आपल्यामधील विखुरलेला समाज, आपल्यामधील बाहेर कंपन्यामध्ये कामाला गेलेले आपले मतदार यांना सुद्धा आपल्याला आपल्या गाव खेड्यातल्या कार्यकर्त्यांनी आठवणीने प्रत्येक माणसाला मतदारसंघात आणून मतदान करून घेण्याची येणाऱ्या काळात जबाबदारी घ्यावी लागणार आहे. कुणालाही घाबरायची गरज नाही. कोणी जर तुम्हाला धमकी देत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही तिथे सगळ्यात पुढे जाऊ. कुणाच्या बापाला भ्यायचं नाही, कुणाची जहागिरी नाही. आणि हा maharashtra फुले शाहू आंबेडकरांचा आहे, कुठल्या लोणीकरच्या बापाचा नाही. त्यामुळे अशा सातवी नापास लोणीकरला अजिबात घाबरायचं नाही. कोणी लोणीकरचं काम करत असेल त्याच्या सोबत राहा, पैसे घ्या, गाड्या घ्या आणि मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर बरोबर बोट आपल्या ओबीसीच्या उमेदवाराचं दाबा. हे नक्कीच आपला ओबीसीचा उमेदवार लाखापेक्षा जास्त लीडने निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
बबनरावला हगवण लागली, हगवण.
आणि बबनराव या जिल्ह्यात सर्वात जातीवादी कोण असेल तर बबन लोणीकर आहे. आणि त्याला बबनराव का म्हणता? जो आपल्या ओबीसीवर अन्याय करतो, मला पाठीमागला ओबीसीचा मोर्चा थोरात सरांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्वांनी ओबीसीचा मोर्चा काढला आणि थोरात सरांच्या बंधूला त्याच्या शाळेहून घरी पाठवण्यासाठी दबाव टाकण्याचं काम करू लागला. संस्था काय याच्या बापाची का?